नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. थंडी चालू झाली की आपल्या रोजच्या जेवणातसुद्धा थोडाफार हा बदल केला पाहिजे. थंडीमध्ये जे पदार्थ आपल्या शरीरासाठी खूप सारे उपयुक्त असतात, त्यामधनं खूप सारे घटक आपल्याला त्या पदार्थांमधून मिळत असतात, तेच आपण आपल्या नेहमीच्या जेवणामध्ये आपण बदल वातावरणानुसार थोडाफार असा बदल करून बनवत असतो. तर आज आपण आलू चण्याची मस्त अशी पातळ भाजी, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी आपण इथे बनवून घेणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चणे घेतलेले, शक्यतो चणे भिजले एक 5-6 तास चणे चांगले भिजून द्यायचे आणि नंतर एक रात्रभर मोड आणायला ठेवायचे. मोड आलेले चणे खाणे शरीरासाठी खूप चांगले असतात, खूप सारं प्रोटीन आपल्याला त्यामधून मिळत असतं. तर इथे चणे घेतलेले, हळद, मीठ आणि थोडंसं हिंग घालून आपल्याला चणे इथे शिजायला लावायचं. 9-10 शिट्ट्या घेऊन चणे आपल्याला इथे शिजून घ्यायचे, मौसूद असे चणे इथे शिजून घ्यायचे. आता इथे मसाला वाटून घेणार आहे, जास्त काही आपण कांदा बिंदा यामध्ये वापरणार नाही आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि आलं वाटून घ्यायचं आणि नंतर एक टोमॅटो मी यामध्ये घालून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला हा मसाला इथे वाटून घ्यायचा आहे. थंडीच्या दिवसात तुम्हाला काहीच नाही जमलं ना तरी गूळ, शेंगदाणे, खोबरं हे आपल्या आहारामध्ये दररोज ठेवा. त्यामधून खूप सारे घटक आणि शरीराला मस्त असं एक तेलकटपणा त्यामधून आपल्या शरीराला भेटत असतो. आता इथे आपण मसाला वाटून झालेला आहे. नेहमीचे जे मसाले आपल्या मसाल्याच्या डब्यात आपण नेहमी भाजीला वापरत असतो ते सगळे मसाले यामध्ये थोडे थोडे घालायचे. तेलामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतरनं ग्रेव्ही घालायची. एक बटाटा चिरून घेतलेला आहे, साल बटाट्याची काढायची नाही तर तसाच आपल्याला सालीसकट चांगला धुवून मग चिरायचा. थोडं पाणी आणि मीठ घालायचं, मसाल्यावरती हलवून घ्यायचा आणि तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा, शिजवून घ्यायचा. तर इथे मसाल्याला छान तेल सुटलेले, चणेसुद्धा आपल्या इथे चांगले शिजून झालेले. शिजवलेले चणे आपल्याला यामध्ये घालायचं. अंदाजानुसार यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता, किती पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित भाजी आपल्याला इथे हलवून घ्यायची आणि नंतर आपल्याला झाकण ठेवायचं. पळी आपल्याला अशीच ठेवायची आणि वरून झाकण ठेवायचं, म्हणजे रश्श्याला तरी चांगली येते. बघू शकताय छान अशी तरी आलेली आहे, कलर तुम्ही इथे बघू शकताय मस्त आलेला आहे. आता एवढाच पातळ ठेवायचा, जास्त घट्ट करायचा नाही, कारण भाकरी आणि भाताबरोबर आपण एकच पातळ भाजी इथे बनवून घेतलेली आहे. तर ही झाली आपली इथे चण्या बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. मेथीची भाजी थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ली जाते, त्यामुळे इथे मेथीची भाजी आपण बनवून घेणार आहे. आता अगदी गावरान पद्धतीने जसं गावाला आई माझी आई बनवते भाजी, अगदी तशीच भाजी आपण इथे बनवून घेतोय. तर इथे थोडेसे लसूण मात्र जास्त घालायचं आहे. मिरच्या, शेंगदाणे आणि जिरे घालून हे वाटण आपल्याला अगदी तुम्हाला वाटलं की यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटायचं तरी तुम्ही हे वाटण वाटू शकता. तर इथे आपण वाटण वाटून घेतलेले आहे. एक चमचा तीळ. थंडीचे दिवस चालू झाले की तीळ खाल्ले जातात हे तर तुम्हाला माहितीच आहे. गुडघ्यांसाठी तीळ खूप उपयुक्त असतात, त्यामुळे तिळाचा सुद्धा आज आपण या आपल्या रोजच्या जेवणामध्ये आज वापर केलेला आहे. तेल घालून आपल्याला केलेलं वाटण यामध्ये घालायचं. एक मिनिटभर आपल्याला ते तेलामध्ये हलवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला मेथीची भाजी त्यामध्ये घालायची. मेथीची भाजी अशी चांगली ताजी लुसलुशीत कोवळी अशी घ्यायची आणि कवळी असेल ना तर मेथीचे देठसुद्धा बारीक बारीक करून यामध्ये घ्यायचे, कारण त्यामध्ये खूप सारे घटक आणि जीवनसत्व त्या देठांमध्ये असतात. त्यानंतर ना पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि भाजी शिजायला ठेवून द्यायची. झाकण घालायचं, 5-6 मिनिटभर झाकण ठेवायचं आणि त्यानंतर ना भाजी हलवून घ्यायची. तुम्हाला एक गोष्ट सांगते, मेथीची भाजी ना जास्त सुकी कोरडी फडफडीत अजिबात करायची नाही. थोडीशी अशी ती ओलसर ठेवायची. बाजरीच्या भाकरीबरोबर मेथीची भाजी अप्रतिम लागते आणि बाजरीसुद्धा थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खाल्ली जाते. इथे आपली भाजी थोडीशी ओलसर असतानाच आपल्याला त्यामध्ये पांढरे तीळ घालायचे. तीळ मात्र सगळ्यात शेवटी मी इथे घातलेले, तुम्ही पहिले घातले तरी चालेल किंवा वाटणामध्ये तुम्ही तीळ वाटून घातले तरीही चालेल, काही हरकत नाही आहे. भाजी बनवून झालेली आहे. नेहमीप्रमाणेच मी इथे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आपल्याला जेव्हा तुम्ही चणा बटाट्याची भाजी बनवाल तेव्हा इंद्रायणी तांदळाचा भात त्याबरोबर खूप छान लागतो. काही काही अशा भाज्या असतात की ज्याबरोबर इंद्रायणी तांदळाचा भात खूप मस्त लागतो. भात इथे धुवून कुकरला लावलेला आहे. त्यानंतर इथे बाजरीची भाकरी थापून घेतलेली आहे. थापल्याच्या नंतर ना वरनं तीळ आपल्याला असे थापून घ्यायचे, म्हणजे भाकरीचे तीळ निघत नाही. चांगले थापायचे जेणेकरून भाकरीला ते व्यवस्थित चिटकून राहील. बाजरीची भाकरी बनवताना लक्षात ठेवा, तवा जास्त तापवायचा नाही, थोडासा मीडियम तापून घ्यायचा. मीडियम तापल्यामुळे काय होतं, बाजरीच्या भाकरीला डाग अजिबात पडत नाही किंवा ती चिटकली जात नाही. पाणी लावून घेतलं की ते वरनं आपल्याला तीळ लावून घ्यायचं. लगेच पाणी लावलं की तीळ लावायचं, म्हणजे तीळ व्यवस्थित चिटकले जातात. बघू शकताय बाजरीच्या भाकरीला कुठेही डाग एवढा पडलेला नाही आहे, पण भाकरी मात्र चांगली भाजली गेलेली, चांगली अशी मस्त फुगलेली पुरीसारखी चांगली खरपूस अशी भाकरी भाजून घ्यायची. बघू शकताय छान अशी पातळ कुरकुरीत थोडीशी आपल्याला भाकरी भाजून घेतलेली. आता थाळी बनवून घेऊया आपण. रोजच्या जेवणात दुपारचं जेवण आपलं असं हेल्दी, पौष्टिक, कमी मसाल्यांचं आणि अगदी पटकनी होणारं जेवण असलं ना की पोट पण भरतं, मन पण भरतं आणि त्यामधून आपल्या शरीराला काही ना काही घटकसुद्धा आवर्जून त्यामधून भेटत असतं. तर अशा पद्धतीने शेंगदाणा, एक छोटी वाटी मी शेंगदाण्याची ठेवलेली आहे. तुम्ही छोटासा गुळाचा खडासुद्धा ठेवू शकता आणि भात गरमागरम अशी आजच्या दुपारची जेवणाची थाळी मी इथे बनवून घेतलेली आहे. तुम्हाला आवडली असेल ही थाळी, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा एकदा आवर्जून या पद्धतीने ह्या.